नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे आपला हा जो चॅनल आहे त्यावर जी आपली नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी आपली नर्सरी आहे. सुरुवातीलाच मी नाव आणि पत्ता सांगतोय कारण जास्त कमेंट हे असतात, सर आपली नर्सरी कुठं आहे. तर मित्रांनो, मलकापूर ह्या गावी आपलं तालुका शाहूवाडी येतो आहे, जिल्हा कोल्हापूर. ही कोल्हापूरमधील मलकापूर आहे, याची नोंद घ्यायची आहे शेतकऱ्यांनी. आणि आपल्याशी ही पस्तीस एकरातली सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे खात्रीशीर रोपं मिळणारे अशी आपली ही सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही महाराष्ट्रातली आपली नर्सरी आहे. आणि मित्रांनो, नेहमी आपला हा जो व्हिडिओ असतो तो काहीतरी एक टॉपिक घेऊन आलेला असतो आणि असाच आपला आजचा जो टॉपिक आहे ते आपण जी काही पुढच्या जूनसाठी, पुढच्या सीझनसाठी थोडक्यात आपण रोपं जी काय बॅगिंग असेल, रिबॅगिंग असेल, जे काही केलं होतं त्याचे तर आपण स्पेसिफिक व्हिडिओ बघितले होते. पण त्यानंतर आता ती जी अशी रोपं जी काय आपण बॅगिंग रिबॅगिंग केलेली आहेत त्या रोपांची आत्ताची कंडिशन काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि त्यातूनच आपल्याला थोडी थोडी इतर माहितीसुद्धा असेल किंवा टिप्स असतील ह्यासुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओ थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, पण काय हरकत नाही मित्रांनो, आपल्याला माहिती मिळणार आहे, त्यामुळं लास्टपर्यंत पहा. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आपला हा जो मेन जो विषय होता की आता झाडांचा जे की आपण बॅगिंग रिबॅगिंग, तर आपला हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे. तर बघू शकतो हा बॅगिंग केलेला आहे, जे साठ हजार रोपं आपण जे तुम्हाला मागे एक दोन व्हिडिओ माझे बनले होते ह्या याच्यावर की जो एकदा रोपं बॅगिंग करताना होता आणि दुसरा बॅगिंग अर्ध बॅगिंग झाल्यानंतर आपण व्हिडिओ बनवला होता. आणि त्यावेळेस आपण जी काय रोपं होती ती अर्धवट प्लॉट जो काय होता, थोडक्यात आपण अर्धवट म्हणूया, तो आपल्याला पाहायला मिळाला होता व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्याला हा पूर्ण प्लॉट पाहायला मिळतो आहे. आता ऑफकोर्स ही रोपं सगळं बॅगिंग रिबॅगिंग करून पंधरा वीस दिवस मिनिमम, जास्तीत जास्त महिना सव्वा महिना झालेला आहे. एक्झॅक्ट काय आपल्याला डेट लक्षात नाही आहे, सांगता नाही येणार, पण मित्रांनो लमसम एक महिना झालेला आहे. आणि सध्याची आपली ही रोपांची अशी ग्रोथ चालू आहे. बघू शकतो आता नवीन त्याला पानं वगैरे फुटायला चालू झालेली आहे, याचा अर्थ रोपं लागू झालेली आहेत. रोपं लहान आहेत सध्या, त्यामुळं थोडंसं आपल्याला हे लक्षात येणार नाही आहे, पण आपण इथं डेली असल्यामुळं आपल्याला हे लक्षात येतं की रोपांची ग्रोथ चालू झालेली आहे. आणि हा मलेशियन ग्रीन डॉर्फ आपण जो म्हणतो, चेनंगी नारळ, जो टू इन वन नारळ पाण्यासाठी, शहाळ्यासाठी, खोबऱ्यासाठी जो काय आपण म्हणतो तो हा नारळ आहे. पुढं पण आपल्याकडं रोपं त्या प्लॉटमधली आपल्या ह्या शिल्लक राहिलेली ह्याच व्हरायटीची जी काय रोपं आहेत ती पण आपल्याकडं आहेत. तर मित्रांनो, असा हा आपला पहिला जो प्लॉट आहे तो नारळाचा आहे आणि साठ हजार रोपं आपल्याकडं ही अशी तयार झालेली आहेत. आणि ही रोपं आपण गेली चार पाच वर्ष सलग रोपां लोकांना शेतकऱ्यांना दिलेली आहेत आणि त्यानंतर त्याचा रिझल्टसुद्धा चांगलेला आहे आलेला आहे. आता माझ्याकडं जनरली दोनशे रोपं कमीत कमी पन्नास साठपासून दोनशे रोपापासून ते दोन हजार रोपांपर्यंत लागवड केलेले पण शेतकरी आहेत. एका गावामध्ये तीन तीन चार चार हजार म्हणलं तरी लागवड कंबाईन शेतीमध्ये, ग्रुप शेतीमध्ये झालेली आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे एक पन्नास ते साठ शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये असा रिझल्ट आलेला आहे की काही शेतकऱ्यांना दीड वर्षाचं, म्हणजे आता आपण हे दीड वर्षाचं म्हणून रोप देणार आहे जूनमध्ये, कारण आता आपण हा व्हिडिओ जो बनवतोय तो जानेवारी, आज तेवीस जानेवारी आहे आणि रोपांचं बॅगिंग हे डिसेंबरमध्ये झालेलं आहे. एक्झॅक्ट डेट नाही सांगता येणार, पण डिसेंबरमध्ये झालेलं आहे. आणि डिसेंबर जरी सोडला तरी पुढच्या ह्या जानेवारीपासून जूनपर्यंत सहा महिने ही झाडांची वाढ झाल्यानंतर आपण जी काय रोपं देणार आहे ती दीड वर्षाची रोपं म्हणून देणार आहे. आणि हे दीड वर्षाचं रोप लावल्यानंतर आपल्याला जनरली तीन साडेतीन वर्ष आपण सांगतोय उत्पादन चालू व्हायला, पण जे मगाशी बोललो पन्नास ते साठ टक्के लोकांना जी काय आपण आत्तापर्यंत रोपं दिलेली आहेत त्यामध्ये दोन अडीच वर्षातसुद्धा नारळ लागलेले काही शेतकरी आहेत. पण मित्रांनो, आपण ही नोंद घ्यायची आहे, मी ती कमिटमेंट करत नाही की दोन अडीच वर्षात नारळ लागणार आहे. नारळ हा आपल्याला जनरली तीन साडेतीन वर्षानंतर आपल्याला याचं उत्पादन चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जर खत पाणी व्यवस्थित केलं तर आपल्याला लवकर नारळसुद्धा लागू शकतो, हे सुद्धा त्यात खरी गोष्ट आहे, कारण आपल्याकडे तसे शेतकऱ्यांचे रिझल्ट्स आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना नारळ लागवड करायची असेल त्यांनी बुकिंग तर चालू झालेलं आहे पुढचं जूनचं, तर बुकिंग करून ठेवू शकताय. आणि जर रोपं हवी असतील तर आपल्याकडे जुन्या लॉटमधली बघू शकतो, ह्या साईडला जुना लॉट आहे किंवा वरती एक आता आपली गाडी भरायची चालू आहे करमाळ्यासाठी, तर तशी पण रोपं आपल्याकडे देण्यासाठीची आहेत. आता हा नवीन प्लॉट आहे आणि ऑफकोर्स आपण जे नवीन जुने प्लॉट वेगवेगळे ठेवतो जेणेकरून आपल्याला खत पाण्याचं नियोजन करायला बरं पडतं. तर आता मित्रांनो, आता आपण सध्या नारळाबद्दल थोडंसं माहिती घेतलेली आहे. आता दुसऱ्या प्लॉटवर आपण जात असताना तुम्हाला नारळाबद्दल म्हणजे थोडक्यात मी सांगतो की अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीसवर प्लॉटमध्ये लागवड करायची आहे, बांधाला पंधरा पंधरा फुटावर लागवड करायची आहे. तर अशा पद्धतीनं आता नारळावर स्पेसिफिक माहिती पाहिजे असतील तर बरेच व्हिडिओ आपले अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहू शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण दिलेला आहे, त्यावर कॉल करू शकताय. आता आपण नेक्स्ट प्लॉटवर जाणार आहे की जो आंबा आहे आपला रिबॅगिंग केलेला, जो एक वर्षाचा आंबा आपण दोन वर्षासाठी जो रिबॅगिंग केलेला आहे नऊ अकराच्या बॅगला, तो आपण पाहणार आहे या व्हिडिओमध्ये पुढं आता. तर मित्रांनो बघू शकतो आता आपला हा जे लहान रोपं जे आहेत ती आपण बॅगिंग केलेली आहेत नऊ अकराच्या बॅगला. आणि जी कलमपट्टी सोडायचं आता इथं काम चालू आहे. आता आमचा महिला वर्ग इथं बघू शकतो आपण, जवळजवळ दहा लेडीज आहेत. तर हे अशा पद्धतीनं चालू आहे नियोजन कलमपट्टी सोडण्याचं.
माणसं सगळी दिसणार आहे त्याशिवाय मोबाईल मध्ये.
तर मित्रांनो आता बघू शकतोय आता आपला हा एक प्लॉट आहे. अशा आपले जवळजवळ पाच ते सहा प्लॉट आहेत फक्त आंब्याचे, कारण आपण आंबा एक लाख आंबा तयार केलेला आहे. तर बघू शकतो आपण की आता इकडे आता आपल्या जे महिला वर्ग आहे ते कलमपट्टी सोडायचं काम चालू आहे, कारण लहान रोपं ज्यावेळेस त्यावेळेस त्यावेळेस त्याला कलम केलेलं असतं आणि ते आपण इथं आता दाखवणार आहे आपल्याला की अशा पद्धतीनं हे कलम जे केलेलं असते ती पट्टी सोडल्याशिवाय झाडाची वाढ होत नाही. आता शेतकरी जे जुनी जे नवीन झाडं घेतात त्यांनी लागवडीनंतर कलमपट्टी सोडायची आहे. आता आपण ही झाडं जी आहेत ते रिबॅगिंग केल्यामुळं मोठी झाडं देणार आहे, त्यामुळं त्याची ही कलमपट्टी सोडली गेलेली असणार आहे, त्यावेळेसच त्या झाडाची वाढ झालेली असणार आहे. तर मित्रांनो हा जो आपण आंबा आहे तो आता दीड दोन वर्षाचा म्हणून आंबा जो देणार आहे तो घन पद्धतीसाठी देणार आहे. जे आपल्याला बारा बाय सहावर जे शेतकरी लागवड करणार आहेत किंवा दहा बाय पाचवर करणार आहेत, बारा बाय बारावर करणार आहेत, त्यासाठी हा आंबा आपल्याला चालणार आहे. आता मागच्या वर्षी आपण ह्यातला बराच आंबा दिला होता, जवळजवळ मागच्या वर्षी आपण सत्तर ऐंशी हजार रोपं विक्री आपली झालेली आहे ह्या साईजमध्ये. त्यामुळेच यावर्षी पुढचं बुकिंग बघता आपण ह्यावर्षी एक लाखाचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतो हा एक प्लॉट आहे, त्यानंतर हा आहे, इकडंसुद्धा आहे, सुरुवात आपण केलेली तो पलीकडे प्लॉट आहे, वरतीसुद्धा एक प्लॉट आहे आणि खाली आपण त्या साईडला गाडी आता जी निघालेली आहे त्याच्या खाली एक डबऱ्यामध्ये प्लॉट आहे. तर मित्रांनो असं पाच ते सहा प्लॉट आहेत, कारण स्वतः रोपं तयार करतोय, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची कन्फ्युजन असते किंवा बरेच नर्सरीवाले तुम्ही बाहेरनं रोपं आणता का, ते काय कसं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या बोलल्या जातात त्याला हा मला असं वाटतं ते उत्तर असावं की मित्रांनो अशी ही रोपं आपण स्वतः तयार करतोय आणि सर्व निगा इथंच केल्यामुळं आणि रोपं स्वतः बनवल्यामुळं किंवा बॅगिंग रिबॅगिंग स्वतः केल्यामुळं रोपांची ही क्वालिटी आपली एक नंबर असते. कारण नर्सरी आपली एवढी ब्रँड आहे, मोठी आहे, जुनी आहे आणि हा ब्रँड आपल्याला टिकून ठेवण्यासाठी कष्ट तर हे घ्यावंच लागणार आहे. कस्टमर तर येत असतात, कारण तेवढं आपलं मार्केटमध्ये नाव झालेलं आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आता ते टिकून ठेवण्यासाठी आपल्याला क्वालिटी टिकवायची आहे. क्वांटिटी तर दरवर्षी ही विकली जात आहे, काही अडचण नाही त्यामध्ये. तर आंबा हा आपल्याला बारा बाय सहा, बारा बाय बारा, दहा बाय पाच घन पद्धतीनं किंवा आता घन आता घ घन पद्धतीनं जे करायचं असेल तर ते आपल्याला ह्यामध्ये आपण करणार आहोत. आता मित्रांनो आपण आता इकडं आलेलोच आहे, तर आता आपण एक दोन तीन दिवसापूर्वी जे काय एक व्हिडिओ बघितला होता की जो आपला व्हरायटी आंबा, आता त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत.
आता आपण जो साठ किलोच्या बॅगमधला म्हणजे जनरली चार वर्षाची झाडं पाच वर्षाच्या बॅगमध्ये आपण शिफ्ट केली होती. म्हणजे आता हा सुद्धा अर्धाच प्लॉट आहे ॲक्च्युली, अजून इकडं आता आपलं काम होणार आहे. पण सध्याच्या घडीला आपण हे बघणार आहोत की जे व्हरायटी आंबा आपण मोठा तयार जे रिबॅगिंग केला होता तो प्लॉट आहे. आता त्याची काय जास्त काय ह्याच्यामध्ये चेंजेस नाही आहेत, कारण सध्या रिसेंटमध्येच आपण हा रिबॅगिंग केलेला आहे. मित्रांनो, बॅगिंग म्हणजे हा ज्यावेळेस आपण झाड सुरुवातीला बॅगमध्ये टाकतो त्याला आपण बॅगिंग म्हणतो आणि रीबॅग म्हणजे जी बॅग बदलली जाते मग ती ऑफकोर्स लहान बॅगमध बॅगमधून मोठ्या बॅगमध्ये ते झाड शिफ्ट केलं जातं. आणि बघू शकतो कसं टॅगिंग वगैरे व्यवस्थित करून रोपं ठेवलेले आहेत, जेणेकरून रोपांची जात आहे ती लक्षात यावी. आणि हा आंबा झाला, हा इकडं थोडासा जुना आंबा आहे, कारण सांगितलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये इथून जो आंबा आहे तो नवीन आहे. बाकी इकडं हा बॅग थोडी जुनी दिसते, ती जुना व्हराय जुनीच. त्यानंतर मित्रांनो बघू शकतो आता इकडं सुद्धा आपले चिक्कू असेल, संत्री, मोसंबी, चिंच, आवळा याची सुद्धा रिबॅगिंग झालेली आहे. आता बघू शकतो आता ही झाडं सुकल्यासारखी वाटत आहेत, पण नवीन फुटवा चालू झालेला आहे, बघू शकतो आपण. तर हे आपण जूनमध्येच रोपं देणार आहे, त्यामुळं काय हरकत नाही. सध्या जी कंडिशन आहे तीच आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. आता बाकी शेतकऱ्यांनी रोपं घेत असताना त्या त्यावेळेचे फोटो घ्या, कारण गैरसमज होतात, काय अडचण नाही, त्या पद्धतीनं नियोजन तुम्ही करू शकताय. आणि नर्सरीवर येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. आणि आता बघू शकतो आपण हा एक प्लॉट आहे आपला, की ह्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे प्लांट्स जे आहेत ते रिबॅग करून ठेवलेले आहेत. त्यामध्ये आंबा आहे किंवा इकडं जाम, रेड जाम आहे, त्यानंतर काही शोच्या व्हरायटी आहेत, रुद्राक्ष वगैरे आहे, नारळ आहे, बरंच काय आहे. तर अशा पद्धतीनं हा पण एक प्लॉट आहे. त्यानंतर आपण जो तीन वर्षाचा आंबा जो रिबॅग केलेला आहे चार वर्षाच्या बॅगसाठी, जसा चार वर्षाचा तीन वर्षासाठी केलेला आहे तो पण आपण आता व्हिडिओमध्ये थोडंसं पुढं पाहणार आहे. व्हिडिओ मोठा होतोय, पण आता हे सगळं फिरत दाखवायचं म्हटलं तर मित्रांनो वेळ जात असतोय. आणि आपला हा आजचा जो टॉपिक आहे, आता आपल्या गाड्या आज रोजी जवळजवळ दोन गाड्या भरून गेलेल्या आहेत, दुपारच्या साडेबारा झालेल्या आहेत, एक ते दोन लंच ब्रेक असतोय. आणि बाकीच्या पण गाड्या अजून दोन तीन टप्प्यात आहेत भरायच्या, चालू आहेत नियोजन, दुपारनंतरसुद्धा प्लॅनिंग आहे. तर मित्रांनो अशा डेली सीझनला वीस पंचवीस गाड्या असतील, ऑफ सीझनला चार पाच गाड्या तरी मिनिमम लोडिंग होत असतात. अशा पद्धतीनं व्याप मोठा आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी एक वेळ अवश्य नर्सरीला भेट द्या. आणि आता जास्त आपण वेळ नाही घेणार आहे आपला, फक्त हा जो आंबा आपण जे तीन साडेतीन वर्षाची जी झाडं आपण चार वर्षासाठी साठ किलोच्या बॅगमध्ये जी टाकलेली आहेत ती फक्त आपण पाहणार आहे आणि थांबणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच.
तुम्हाला नक्कीच नर्सरी अजून पाहायची असणार आहे, इंटरेस्ट तुमचा वाढलेला असतो, लक्षात येते मित्रांनो, पण काही टेक्निकल गोष्टी असतात किंवा वेळेचं बंधन आहे, त्यामुळं आपण थोडंसं हे दाखवणार आहे कशी ही रोपं आपण बॅक केलेली आहेत. आता इकडे बघू शकतो आमचे मॅनेजर जे आहेत त्यांचं राऊंड चालू आहे. झाडांना जे खत पाण्याचं जी ट्रीटमेंट आहे ती प्रॉपर चालू आहे का नाही यासाठी राऊंड चालू आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे काम चालते आपल्या नर्सरीमध्ये. सिस्टमॅटिक दोनशे अडीचशे लेबर आहेत आणि सर्व काम जिथल्या तिथं चालू असतंय. आता आपण त्या ह्या प्लॉटच्या खालच्या तिकडून व्ह्यू बघितला होता, आता इथून व्ह्यू बघू शकतोय कशा पद्धतीनं आपण तयार केलेली आहेत झाडं. ही अशी सुपरविजन खाली चालू आहे आणि बघू शकतो असा हा प्लॉट. त्यानंतर हा आंब्याचा प्लॉट, इकडे नवीन शेडनेट चालू आहे. ऑन्थोरियम म्हणून जे शो प्लांट आहे त्याच्यासाठी हे सगळं नियोजन चालू आहे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं आहे. आता पुन्हा एकदा आपल्या नर्सरीचा मी ॲड्रेस सांगतोय की आपली ही नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाळद तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये सर्वात जुनी सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली आपली ही एक नंबरची नर्सरी आहे. आणि आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता <clears throat> सर्वप्रथम तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा आणि इतरांबरोबर पण हा व्हिडिओ शेअर केला तर अतिउत्तम. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आता आपण ही नर्सरीचं एक दोन पाच टक्के माहिती किंवा दोन पाच टक्के भाग बघितलेला आहे. बाकी तर आपल्याला नर्सरी खूप काही अजून पुढं पुढं जाईल तसं बघायचं आहे. आणि टिप्ससुद्धा आपल्याला बऱ्याच ह्या मिळत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये काय आपण टिप्स दिलेली नाही आहे, कारण आजचा हा आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे आपला हा जी रोपं आपण बॅगिंग रिबॅगिंग केलेली आहे त्यांची आत्ताची कंडिशन काय आहे हे लाईव्ह पाहण्यासाठी आपण हे केलेलं आहे. कारण शेतकरी तर बारा महिने व्हिजिट करू शकत नाहीत, वन टाईम येणार बघणार आणि त्यावेळेस जे काय समज गैरसमज होणार आहेत हे आपण त्यांचे त्यावेळेस शंभर टक्के काढू शकू ह्याची खात्री नसते. कारण रोपं बाहेरनं येतात म्हटलं किंवा तुम्ही बाहेरनंच आणली म्हटलं तर याला काय आपल्याला कडा पर्याय नसतो. पण आपण हे सुरुवातीपासून जे व्हिडिओ बनवून ठेवलेले असतात किंवा काय हे जे शेतकरी बघत असतात त्यांना ही खात्री येते की बाबा हे कशा पद्धतीनं काम चालतंय. ज्या शेतकऱ्यांना Khatrishir रोपं पाहिजेत त्यांनी एक वेळ नर्सरीवर या किंवा येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग पण करू शकताय. तर आता जास्त वेळ न घेता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये थांबूया इथंच. पाहत राहा आपला चॅनेल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.